भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज आपला द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर केला. हा आढावा जाहीर करताना रेपो रेट 6.5 टक्क्यांवर कायम ठेवण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आरबीआयचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी दिली. आरबीआय गव्हर्नर शक्तिकांत दास यांच्या अध्यक्षतेखालील पतधोरण समितीची गेले 3 दिवस बैठक झाली. त्यात झालेल्या विचारविनिमयानंतर आज हा पतधोरण आढावा जाहीर करण्यात आला. विकसित होत असलेल्या स्थूल आर्थिक घडामोडींचे तपशीलवार मूल्यांकन केल्यानंतर पतधोरण आढावा समितीनं 4 विरुद्ध 2 अशा बहुमतानं रेपो दरासह प्रमुख व्याजदर यथास्थित ठेवण्याचा निर्णय घेतला. आरबीआयनं फेब्रुवारी 2023 पासून रेपो रेट किंवा अल्पमुदतीच्या कर्जदरात कोणताही बदल केलेला नाही. आता 11व्यांदा हे व्याजदर जैसे थे ठेवण्यात आलेले आहेत. महागाईचा जीडीपीवर नकारात्मक परिणाम झाला असला तरी महागाईवर नियंत्रण ठेवणं ही आमची म्हणजेच रिझर्व्ह बँकेची जबाबदारी आहे, असं शक्तिकांत दास यांनी यावेळी सांगितलं. वर्ष 2025मध्ये विकासदर 6.6% राहील असा अंदाज दास यांनी व्यक्त केला.